तो हा माधव बरवा.
सर्व सुखाचे
सर्व सुखाचे
सुखाचे
सर्व सुखाचे
रखुमा देवी बाप रखुमा देवी तो विठ्ठल बरवा तो माधव.
पिंड पदावरी दिला आपुले करे, आपुले करे, दिला आपुले करे.
पिंड पदावरी दिला आपुलिया करी, दिला आपुले करी, दिला आपुले करी.
माझे झाले दयावर्जन,
पिटले पितराचे ऋण.
पितराचे ऋण.
माझे झाले गया वर्धन, फिटले पितराचे ऋण, फिटले पितराचे ऋण, फिटले पितराचे
केले
बोंब मारिले हरिहर, मारिले हरिहर, बोंब मारिले हरिहर.
बोंब मारिले हरिहर, बोंब मारिले हरिहर, बोंब मारिले हरिहर.
तुका म्हणे माझे भार उतरले ओझे, उतरले ओझे, भार उतरले.
तुका म्हणे माझे भार उतरले तुमचे, भार उतरले तुमचे, भार उतरले तुमचे.
माझे झाले
माझे
माझे झाले गयावर जन,
माझे झाले गया पिटले पितराचे ऋण, पिटले पितराचे ऋण, पेटले पितरा.
पार कुमाई.
Hello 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 hello
Hello hello.
पिंड पदावरी पदावरी, पिंड पदावरी, पदावरी
पिंड पदावर पिंड पदावर
पिंड पदावर
पिंड पदावर पिंड पदावर
दिला करी दिला लिए करी माझे झाले गया वरदान गया वरदान माझे झाले गया वरदान.
दिला पोलिये करी माझे झाले गया वरदान, माझे झाले गया वरदान.
पेटले पितरा ऋण फिटले पितरा पेटले पितरा
दिला
पेटले
विठ्ठल पितरांचे ऋण, विठ्ठल पितरांचे ऋण, विठ्ठल पितरांचे ऋण. आ
विठ्ठल पितरा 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 माझे झाले गया.
पिंड पदावरी दिला आपुलिये करी, माझे झाले गया वर्जन, फिटले पितराचे ऋण, केले कर्मांतर, बोंब मारिली हरिहर. तुका म्हणे माझे, तुका म्हणे माझे, भार उतरले ओझे. माझे झाले गया वर्जन, फिटले पितराचे ऋण.
हला विठ्ठला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
रंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंग प्रथम नमन.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची.
कृपादाने कथे
कृपादान, कृपादान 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 कदे.
सद्गुरु दास तुका,
बाबा
सद्गुरु दास तुका,
बाबा सद्गुरु दास तुका.
कृपादाने कथे नवे त्यांच्या कृपादाने कथे नवे.
प्रस्तुत प्राप्त प्रसंगी कीर्तनरूपी सेवेकरिता घेतलेला अभंग वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे, देहूचे सुप्रसिद्ध साधू, जगद्वंदनीय जगन्मान्य विश्ववंद्य महाराष्ट्रभूषण वारकरी संप्रदायाच्या कळसस्थानी शोभणारे जगद्गुरु तुकोबाराय यांचा हा चार चरणाचा वर्षश्राद्धाच्या निमित्ताने घेतलेला हा अभंग आहे.
विठाला
विठाला विठाला विठाला विठ्ठल.
अल्पसा परिहार द्यायचा. आज या ठिकाणी आपल्या ठाणगावचे भूमिपुत्र कैलासवासी ज्ञानेश्वर राधाकिसन काकड हे आपल्यातून जाऊन आज एक वर्ष झालेलं आहे आणि त्या निमित्ताने हा आजचा कार्यक्रम आहे. तसा जर विचार केला तर ज्ञानेश्वर भाऊ यांचं वय 45 ते 46च्या दरम्यान होतं. तरुण वयामध्ये पती जाणं हे पत्नीलाही दुःख असतं.
भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी, अर्ध्यावरती डाव मोडीला अधुरी एक कहाणी. तरुण वयात पत्नी जावो, तरुण वयात पती जावो, आयुष्यातली जीवनातली ही अधुरी कहाणी असती. कारण पती पत्नीचं जीवन हे नातं वेगळं असतं, म्हणून पत्नीलाही ते आयुष्यभर दुःख असतं. तसेच आई वडील, आई वडिलांच्या आयुष्यामध्ये तरुण मुलगा जाणं याच्यासारखं जीवनामध्ये दुसरं दुःख कुठलंच नसतं. आई वडील पाठीमागं आणि मुलं अगोदर जाणं हे आई वडिलांना फार मोठं दुःख आहे. त्यांचे दोन भाऊ आहेत. तसेच आमच्या त्यांची आई सौ मातोश्री कौसाबाई राधाकिसन काकड या आई आहेत. तशाच पत्नी संगीता ज्ञानेश्वर काकड ह्या पत्नी आहेत. श्री बाळकृष्ण राधाकिसन काकड हे भाऊ आहेत. श्री मुकुंद राधाकिसन काकड हेही भाऊ आहेत. आणि अनिकेत ज्ञानेश्वर काकड हा मुलगा, कुमारी पूनम ज्ञानेश्वर काकड मुलगी, कुमारी सुवर्णा ज्ञानेश्वर काकड मुलगी, तसेच सौभाग्यवती विजया तुकाराम केकान बहीण, द्रौपदा विजय घुगे ही बहीण, तसं चुलत भाऊ आते भाऊ. माझ्याकडे जवळपास 40 माणसाची यादी आहे, पण एवढं वाचायला तर ते फार वेळ लागेल. पण काही जरी मी सगळ्यांची नावं घेतले नसतील तरी यांचं कुटुंब जवळपास चुलत भाऊ सख्खे भाऊ मिळून 40 माणसाचं हे कुटुंब आहे. मोठं कुटुंब आहे काकड हे कुटुंब. त्याच्यामधले आमचे मुकुंद भाऊ हे बिल्डरशिप करतात. एक चांगल्या सर्व शेतकऱ्याच्या कुटुंबामध्ये जन्माला येऊन चांगली त्यांनी बिझनेसमध्ये ग्रीप घेतलेली आहे. एक पोलीस डिपार्टमेंटमध्ये आहेत आणि हे गेलेले शेतकरी होते. असं हे चांगलं कुटुंब. आणि या कुटुंबाचे कार्यक्रमाला येण्याचं कारण म्हणजे याच कुटुंबाचे मेहुणे आपले टहाकारीचे केदार भाऊ, त्यांच्या निमित्ताने खरं म्हणजे हा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
केदार भाऊचे टहाकारीकर त्यांचे आणि आमचे संबंध जवळपास खूप वर्षाचे, कारण या भागामध्ये महिलाचा सप्ताह एवढा मोठा झाला होता की सर्व लोक याचे TV screen लावले होत्या त्या काळात, आणि त्यांनी एकट्यानी केदार भाऊनी हा कार्यक्रम केला होता, फार मोठा कार्यक्रम. आणि जवळपास तारखेचं 2, 3, 4 महिन्यापासून ती तारीख मला सांगितलेली होती आणि त्या निमित्ताने येण्याचं कारण या ठिकाणी घडलं. तसेच आपल्याच गावचे भजनी मंडळ श्री हरिभक्त पारायण आमचे मच्छिंद्र महाराज माऊली उत्कृष्ट असे गायक आहेत, भजनी आहेत. आपल्या गावामध्ये कुठलाही आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम असेल तर मच्छिंद्र भाऊ पुढाकार घेऊन तो कार्यक्रम पार पडतात. पुढं होणारी माणसंही लागतात तर कार्यक्रम चांगले पार पडतात. तेव्हा मच्छिंद्र माऊलीचा सुद्धा मला फोन आला, म्हणले ताई कार्यक्रमाला या, त्यांना सुद्धा धन्यवाद. तसेच उत्कृष्ट असे आपल्याच गावातले भरपूर कीर्तनकार आहेत, वाजवणार आहेत, युवा पिढी या गावामध्ये तयार व्हायला लागली, त्यांनाही सर्वांना धन्यवाद. तसेच उत्कृष्ट असे गायक श्री हरिभक्त परायण आमचे शिवराम महाराज, फार उत्कृष्ट असं ज्यांचं गाणं आहे शिवराम महाराजांचं, फार सुंदर तयारी आहे, त्यांनाही धन्यवाद. माझ्यासोबत आले श्री हरिभक्त परायण विठ्ठल महाराज सांगळे, ते सुद्धा उत्कृष्ट असे गायक आहेत. तसे उत्कृष्ट असे मृदंगवादक श्री हरिभक्त परायण मुकुंद महाराज, किरण महाराज यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. किरण महाराजांचं वाजवणं सुद्धा नावाप्रमाणे सूर्यप्रकाश, सूर्य उगवल्यानंतर जसे किरण पडतात तसं किरण महाराजांच्या हातातून बोलचे किरण पडतात असं त्यांचं वाजवणं आहे. वाजवायला सुद्धा तयारी लागती, त्यांनी अनेकांना वाजवलंय, आपल्यालाही वाजवतायत ते आता, त्यांना धन्यवाद. तसेच उत्कृष्ट आपल्या गावातली सगळ्यांची नावं माहीत नाहीत पण सगळी भजनी मंडळी बरं का, तुमच्यामुळं आम्हाला शोभा आहे, कारण भजनी मंडळामुळं महाराजाला शोभा, कार्यकर्त्यामुळं पुढाऱ्याला शोभा आणि भक्तामुळं देवाला शोभा, तसं तुमच्यामुळं आम्ही आहोत बरं. आणि उत्कृष्ट असे चोपदार, चोपदाराचा साज बघून तर मला वाटतं त्यांना हा ना मग आपले विनेकरी महाराज, पण त्यांचा जर साज बघितला तर असं वाटतं गाडीतच टाकून घेऊन जावं त्यांना. काय खरंच बाबा, मालकीन आलात का कीर्तनाला? नाही का? तुम्ही बाहेर गावरून आलात का? हा बरोबर आहे. काय सुंदर सजलेत ते खरंच. आज त्यांचा फोटो म्हणजे काढून पत्नीने जर यांना पाहिलं तरी खुश होतील असं त्यांचा तो साज आहे. माईक सिस्टीमवाल्याला सुद्धा धन्यवाद. ठाणगावकर श्रीकृष्ण साऊंड सिस्टीमवाले, आपली सिस्टीम सुद्धा सुंदर आहे, आवाज फार चांगला आहे. आम्हाला बेस्ट ट्रबल खूप चांगला देत आहात, नाहीतर आमचा आवाज दाबू नका, नाहीतर अगोदरच बीड जिल्ह्याचा आवाज मोठ्या प्रमाणात दाबण्याचा प्रयत्न चालू आहे, तुम्ही दाबू नका, चांगला आवाज देत आहेत त्यांनाही धन्यवाद. माता भगिनी पुरुष मंडळी सर्वच या ठिकाणी उपस्थित आहेत. आज गावामध्ये दहाव्याचा कार्यक्रम आहे, तिकडे बरीचशी लोकं गेलीत, इथंही काय बसलेली. आता आम्हाला कायम हजारो माणसात कीर्तन करायची सवय लागलेली. मला असं वाटतं आपल्या जेवढे खुर्चीवर बसलेत, जर कोणाला मणक्याचा त्रास असेल तर जरूर खुर्चीवर बसा, पण मणक्याचा प्रॉब्लेम नसेल तर माझ्या समोर येऊन बसा. या बरं, उठा बरं भाऊ, आपल्या सगळ्यांना विनंती आहे, इथं चटईवर पुढे येऊन बसा कीर्तनाला.
या या पुढे या सगळे,
कारण कसं आहे, माणसं असल्याशिवाय मी बोलणार तरी काय. तुम्ही आहात पण फार लांबच्या अंतरावर बसलात, या जवळ या.
बरं, नाशिक जिल्ह्याचं बीड जिल्ह्याचं जवळचं नातं आहे, तसं लांबचं नाही. या या माझ्यासमोर या, आपल्या सर्वांना विनंती आहे या. जे वयस्कर असेल, ज्यांना पाठीचा मणक्याचा त्रास असेल त्यांनी जरूर खुर्चीवर बसा, त्याबद्दल काही दुमत नाही, पण थोडंसं या पुढे या, या समोर या दादा या, म्हणजे मलाही बोलता येईल तुमच्या समोर. वा वा, धन्यवाद बरं का मंडळीने तुम्ही ऐकलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल
तसेच आमचे उत्कृष्ट असे PT मास्तर, त्यांचं वाजवणं सुद्धा गोड आणि छान आहे. असो, आज या कार्यक्रमासाठी आवर्जून आमचे श्याम महाराज, त्यांचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे, त्यांची सुद्धा उपस्थिती या ठिकाणी लाभलेली आहे. आपल्याला हा कार्यक्रम फक्त ठाणगाव नाशिक जिल्ह्यापुरता महाराष्ट्रापुरता नाही, तर यूट्यूबच्या माध्यमातून पूर्ण जगात दिसतो असा हा कार्यक्रम आहे. विठ्ठल
विठ्ठल
असो, म्हणून आज हा वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम आहे. ज्ञानेश्वर भाऊ यांची तब्येत थोडे आजारी असल्यामुळं ते आपल्यातून गेले. हे बघा, हे मानवी जीवन आहे आणि हा मृत्यूलोक आहे. ज्या लोकांमध्ये आपण जन्माला आलोत मुळात त्याचं नावच मृत्यूलोक आहे. येतो जो जन्माला आला त्याला एक दिवस जावंच लागतंय. आणि विशेष म्हणजे आमच्या माता भगिनी उपस्थित आहेत, पण त्याच्यामध्ये आमच्या महानुभाव पंथाच्या सर्व साध्वी आपल्या तिघी जणींना सुद्धा सप्रेम जय हरी. आपण सुद्धा बसलेला आहात. आयुष्यामध्ये मानभाव पंथाच्या हा दंडवट असतो. आमचा जय हरी तुमचा आपला दंडवट एकच आहे, काही नाही. पाणी फक्त तलावाच आहे, पाईपलाईन करून आणलंय, कुणी टीपच्या हांड्यात ठेवलंय, कुणी स्टीलच्या हांड्यात, कुणी माठात, कुणी भांड्यात, काही नाही, तत्व एकच आहे. पाण्याला काही वेगळे पण आहे का? तसं ईश्वरी तत्व एकच आहे. मानभाव पंथात तरी काय वेगळं? गीता सांगताना आम्ही काय सांगतो, गीताच आहे. तर गीतेवर ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरीची टीका केली, संस्कृतमधले गीता मराठीत, एवढाच फरक, फार चांगलं आहे. आणि हे जे कुटुंब आहे हे सुद्धा मानभाव पंथाचं कुटुंब आहे. ज्ञानेश्वर आपलं मुकुंद भाऊनी मला रात्री सांगितलं, जेव्हा आम्ही केदार भाऊकडे आले होते टहाकारीला, आम्ही सोबतच जेवण केले, आमची चर्चा झाली की म्हणले आम्ही पूर्ण फॅमिली कोणी नॉनव्हेज खात नाहीत, शाकाहारी आहेत. मानभाव पंथाचा हा सगळ्यात मोठा फायदा आहे बरं, नॉनव्हेज कोणी खात नाही, हे फार मोठं आहे. आणि हे कुटुंब अत्यंत चांगलं आहे, धार्मिक कुटुंब आहे.
त्यांची सामाजिकता चांगली आहे आणि मुकुंद भाऊनी आयुष्यामध्ये मुंबईला जाऊन आपल्या बिझनेसच्या माध्यमातून चांगलं नाव कमवलं आहे. हे बघा, आयुष्यामध्ये धंदा कुठलाही असो पण त्याच्यामध्ये यश मिळणं हे सुद्धा गरजेचं असतं. ते सुद्धा यशस्वी झालेत. एवढंच नाही तर त्यांनी मला बोलताना सांगितलं की माझ्या या तरुण वयात मी पूर्ण चारीधाम यात्रा केली. मला मुकुंद भाऊची कमाल वाटली. म्हणले मी काशी विश्वनाथाला गेलो, सगळे ठिकाण पाहून आलो. आणि खरे परमार्थ हा तरुण वयातच करायचा असतो. आता आम्ही काशी अयोध्या करून आलोत. वयस्कर माणसाला नाही तेवढा आनंद घेतायत, पण आपलं नेमकं चुकतं कुठं? तरुण वयात माणसं म्हणतात नाही नाही प्रपंच केला पाहिजे. आणि तरुण वयात कुठं देवदेव करायचा असतो का? वय झाल्यावर काय, वय झाल्यावर आनंद मिळत नाही. अहो तरुण वयातच खरा परमार्थ केला पाहिजे.
धरणा भाग्यवंत नटे हरी कीर्तनाता, नटे हरी कीर्तनाता, नटे हरी कीर्तनाता. हरी कीर्तनाता.
तव हे सकळ हात चालावया पाये, तव तू आपुले त्वरित पाये, तीर्थयात्रेला चुकून.